2009मध्ये किसन कथोरे हे मुरबाड विधानसभेतून पहिल्यांदा निवडणूक लढले. त्यानंतर भकास असलेल्या मुरबाड तालुक्याचा विकास किसन कथोरे यांनी केला, असे ग्रामस्थांचे मत आहे. मुरबाड तालुक्यातील ग्रामीण भागात रस्ते, वीज, पाणी यासह अनेक योजना देखील कथोरे यांच्या माध्यमातून राबवण्यात आल्या, अशी माहिती ग्रामस्थांनी दिली. तसंच त्यांनी कथोरे यांना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी अजय जोशी, Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे. मुरबाड विधानसभेमध्ये किसन कथोरे यांनी मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे. काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, आपण ग्रामस्थांच्या तोंडातून ऐकणार आहोत की त्यांनी नेमकं कुठली कुठली विकास कामं केलेली आहेत. काही ग्रामस्थांशी आपण संवाद साधणार आहोत. ताई नमस्कार, सर्वप्रथम Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आपण कुठल्या गावातून आहात, आपली काय माहिती आणि कसं किसन कथोरे यांनी तुमच्या गावामध्ये कुठल्या प्रकारची विकास कामं केली, काय सांगा थोडक्यात, काय माहिती द्या.
मी आंबेळे गावातील एक ग्रामस्थ आहे आणि माझ्या गावामध्ये सर्वात प्रथम म्हणजे पाण्याची खूप मोठी समस्या होती आणि जिथून कथोरे साहेब मुरबाड तालुक्याचे आमदार झाले आणि साहेबांना समजलं की माझ्या गावात पाण्याची समस्या आहे, तर ती साहेबांनी तात्काळ त्याच्यावर मार्गदर्शन करून पाण्याची समस्या सोडवली. शिवाय गावामध्ये अनेक रस्ते नादुरुस्त होते, ते सुद्धा साहेबांना समजल्याबरोबर साहेबांनी त्याच्यावरही उपाय काढून तेही सुधारित करून दिले. त्याचप्रकारे साहेबांच्याकडे आम्ही अनेक सामान्य लोकांचे काही प्रश्न असतील त्यांच्या जीवनावश्यक, ते प्रश्न साहेबांच्याकडे, वैयक्तिक प्रश्न साहेबांच्याकडे मांडले.
वैयक्तिक प्रश्न
तर त्यावेळेस साहेबांनी मला थोडक्यात मार्गदर्शन करून मी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लोकांचे कोणाचे रेशनिंगचे प्रश्न असो, उज्ज्वल गॅस कनेक्शन योजनेचे प्रश्न असोत, असे अनेक प्रश्न मी मार्गी लावून त्यांना त्या योजनेचा लाभ मिळवून दिला. म्हणजे साहेबांनी खूप असं मोलाचं सहकार्य आम्हाला त्यावेळेस केलं आणि साहेबांचं जास्तीत जास्त राजकारणापेक्षा साहेब समाजकार्य जास्त करतात, म्हणून आम्ही जे पण समाजासाठी करायचं असेल तर ते साहेबांना आम्ही साहेबांच्या समोर विषय मांडतो आणि साहेब म्हणजे त्याच्यावर लगेच आम्हाला उपाय करून आणि त्या योजनेचा लाभ सामान्य लोकांना मिळवून देतात. मग आपल्या तालुक्याला अशाच आमदाराची गरज आहे, म्हणून मी एक सामान्य महिला म्हणून साहेबांना या येत्या
निवडणूक.
निवडणुकीमध्ये साहेबांना शुभेच्छा देते माझ्याकडून आणि साहेबांचा आभार मानते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
दादा, कुठलं गाव तुमचं आणि काय विकास झाला कथोरे साहेबांच्या, खरंच झाला का विकास?
आमचं गाव माल्लेड आहे. स्वतः ते सुभाषदादा इथे म्हणजे उभे आहेत, उमेदवार आहेत. तरी पण आमच्या गावात भरपूर विकास आणि रस्ते वगैरे भरपूर झालेले आहेत. आणि आताच म्हणजे भरपूर रस्ते प्युअर ब्लॉकचे पर्यंत सर्वच म्हणजे कामं चालूच असतात त्यांची. आता पण पाईपचं पाण्याचा प्रश्न होता, तो पण आता नवीन पाईपलाईन आम्हाला दिलेली आहे त्यांनी.
कोणी सोडवले प्रश्न?
हे प्रश्न आता ते साहेबांच्या मार्फतच झालेले आहेत आणि आमदार निधीचाच उपयोग झालेला त्याच्यामध्ये. आणि आता तहसील कार्यालयाचा पण इथे आमच्या टेंडर झालेलं आहे, आता तो पण होईल. भरपूर अशी कामं बोलू तेवढी कमीच आहेत, पण तरी पण आता साहेबांचं तर काम चांगलंच आहे आणि साहेबांना मी शुभेच्छा देतो आणि ते भरपूर मतांनी निवडून येतील, आम्हाला विश्वास आहे त्याचा आणि साहेबच निवडून येतील एवढंच.
दादा, कुठलं गाव तुमचं आणि कशा प्रकारे विकास झाला आहे, कुठली कुठली कामं गावात झालेली आहे, खरंच झाली आहेत का सर्व कामं?
नमस्कार, माझं नाव कुंजल गुंड, मी शिवळ्यावरून बोलतो. म्हणजे शिवला माझं गाव. तर आमच्या गावात म्हणजे भरपूर प्रमाणात पाण्याची समस्या होती. तर साहेबांच्या मार्फत आमच्या गावात भरपूर म्हणजे प्रमाणे आता सर्वांच्या घरात नळ आहेत, म्हणजे पाण्याची समस्या सुटली. पर रस्ते, परत आपले देऊळ, परत घरकुलं, त्यांचं साहेबांनी खूप म्हणजे निधी प्राप्त करून दिला आम्हाला.
आपण जर बघितलं तर अनेक ग्रामस्थांनी देखील कथोरे यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तुर्तास इथेच थांबूयात. कॅमेरामॅन रवीसह अजय जोशी, Rajyamajha News, मुरबाड.